आजचे थंबनेल पाहून तुम्हाला समजलेच असेल की मला काय बोलायचे आहे आणि काय म्हणायचे आहे. तर आपण सर्वजण परमदादा आणि साक्षीताई यांचे व्हिडिओ पाहतोच. तर त्यांना एक दीड महिन्यापूर्वीच बाळ झालं होतं. तर त्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल झाला. बदल झाला ते म्हणजे त्या बाळामुळे. ज्यावेळेस आपण त्यांचे व्हिडिओ पाहतो त्यावेळेस साक्षीने असे केले, साक्षीने तसे केले, साक्षी परमदादाने असे केले तसे. पण आता त्यांचे व्हिडिओ हे सगळं बंद होऊन त्यांचे पूर्ण जे व्हिडिओ येत होते ते सगळे त्यांच्या बाळावरती आधारित आधारितच होते. तर त्यांचे बाळ हे असताना खूप छान होतं दिसण्या दिसायला पण आणि छान होतं. ज्यावेळेस ते बाळ लाईट नसो किंवा काय नसो, परमदादा त्या बाळाची इतकी काळजी घेत होते ना भरपूर. तर मला एवढंच सांगायचं आहे, ज्यावेळेस परमदादाने बाळाची काळजी घेतली तशीच आता परमदादाने साक्षीची काळजी घ्यावी. तर ते परमदादा तर घेणारच, हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर ते बाळ या दुनियेतून म्हणजे या दुनियेतून आपल्या ना सगळ्यांना सोडून गेले आहे. ज्यावेळेस एखाद्या आईच्या पोटी लहान मूल जन्माला येतं, लय लहान मूल जन्माला आल्यानंतर फक्त त्या आईजवळ एक ते दीड तास नसू द्या, त्यावेळेस त्या आईचं मन कसं होतं ते मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे. हे तर सांगण्याची गोष्टच वेगळी, हे तर नाही बोललेलंच बरोबर आहे. तर ते एका महिन्याचं बाळ म्हणल्यानंतर त्या बाळाच्या म्हणजे साक्षीच्या अंगावलं दूधही चालू आहे. ते दूधही काय बंद नाही झालं तोपर्यंत देवाने त्याला आज्ञा केली आणि बोलवून नेलं. मला एवढंच सांगायचं आहे, देवा तू एवढीशा छोट्याशा बाळाला जन्म घातला तर घातला तर तो वाढवून तरी द्यायचा ना रे. का रे एखाद्याच्या मनाची असती फेंड सांडळ करतो? किती रे स्वप्न त्यांनी रंगवले असतील या आपल्या छोट्याशा बाळासाठी. का रे देवा तू असं केलं? देवा तू कोणाच्याही पोटी मुलगा घाल किंवा मुलगी घाल, पण असं घाल की ते त्यांना जोपर्यंत आईबाप आहेत तोपर्यंत ते त्यांच्यासोबत राहील. एका महिन्यात तू घेऊन जातोय. काय रे देवा, काय ही तुझी लीला? किती विश्वास होता रे त्या बाळासाठी, किती जणांनी प्रार्थना केल्या रे त्या बाळाला आयुष्य सुख समृद्धीत जावं म्हणून किती जणांनी देवापुढे हात जोडले, काय केले, किती विनवण्या केल्या रे देवा. मला आता एवढेच एवढेच म्हणायचे आहे की परमदादा तू इथून पुढे तुझी आणि साक्षीची काळजी घेत जा. आणि जे परमदादाचे आणि साक्षीचे व्हिडिओ पाहतात त्यांना मला एवढं सांगायचं की कोणत्याही गोष्टीवरून त्यांना ट्रोल करू नका. त्यांना आपल्या सगळ्यांच्या सहानुभूतीची गरज आहे, त्यांना तुम्ही सहानुभूती द्या. कोणताही निर्णय घेताना तुम्ही आता जास्त विचार विनिमय करूनच निर्णय घ्या, एवढेच मला सांगायचे आहे. आणि तुमच्या बाळाला मनापासून काय बोलावे ते मला सुचेना, मनापासून भावा श्रद्धांजली वाहते.